नमस्कार मंडळी, वासूची किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज ना एक चमचमीत झणझणीत भाजी आपण बनवतोय, ती म्हणजे वांग्याची भाजी. लग्न कार्यात बऱ्याच वेळा ही भाजी बनवली जाते, त्या पद्धतीने आज आपण बनवतोय. खूप जबरदस्त लागते. त्यासाठी ना आपल्याला ही काटेरी नाशिकी वांगी जी असतात ना, नाशिकची वांगी, तीच घ्यायची आहेत. यांची चव इतकी भारी असते आणि हे जे देठ आहेत ना, अजिबात वरचे कट करायचे नाही. ते भाजी खाल्ल्यानंतर असं त्याला चुकून खायला ना एक नंबर लागतात. सासूबाई दुबईला आल्यात इंडियावरनं, येताना माझ्यासाठी जवळपास दीड किलो वांगी घेऊन आल्या होत्या. आज मग मस्त याचा बेत बनवला होता. त्यासाठी ना वांगी आपल्याला बघून घ्यायची असे कट करून की त्यात काही आळी वगैरे तर नाही आहे ना, आणि मिठाच्या पाण्यात त्याला टाकायचं आहे. नुसत्या शेंगदाण्याच्या कुटाची सुद्धा ही भाजी जबरदस्त लागते, पण एखादा कांदा, थोडंसं खोबरं गॅसवरती भाजून घ्यायचं आणि कोथिंबीर, एखादी हिरवी मिरची घालून मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं. याची चव आहे ना खूप छान येते. आता शेंगदाण्याच्या कुटामध्ये आपले घरातले सगळे मसाले, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, लाल तिखट, धने पावडर, हळद हे सगळं ॲड करायचं आणि धने पावडर थोडीशी जास्त घाला, मीठही या स्टेजवरती घालायचं. एकदम थोडंसं तेल घालून हा आधी मसाला आहे ना सुका एकत्र करायचा, जेणेकरून सगळ्या शेंगदाण्याच्या कुटाला मसाला एकत्र लागेल. आणि त्यानंतर मग आपण जे वाटण बनवलेलं आहे ना ते आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. खरं तर गंमत आहे ना या वाटणाचीच आहे, यानेच या भाजीची चव आहे ना खूप मस्त येते. आणि खूप जास्त पातळ करायचं नाही आपल्याला ही भाजी, किंवा खूप जास्त घट्टही ठेवायची नाही आहे. त्यामुळे इथे बघा वाटणामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता मी मस्त मिक्स करून घेतलं. त्याला एखादं पाच मिनटं जरी ठेवायचं असेल तर तुम्ही रेस्ट करायला ठेवू शकता, अदरवाईज लगेच भरायला घ्यायचं. आणि सगळे हे बघा इथं मी जशा पद्धतीने भरते ना वांगी, मध्ये थोडंसं आधी टाकायचं आणि नंतर मग चारी साईडनी लावून वांगे ठेवून द्यायचे. आता एक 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 करत सगळे वांगे आपल्याला यामध्ये भरून घ्यायचे आहेत. बरं, मसाला थोडा जास्त झाला असेल तर काही हरकत नाही आहे, आपण नंतर तो वापरणार आहोत. आता एखाद्या कढईमध्ये तेल घ्या भरपूर, जिरे, मोहरी, थोडासा कढीपत्त्याची फोडणी करायची आहे आपल्याला. तडतडीत फोडणी बनल्यानंतर ना एक एक करून ही वांगी त्यामध्ये सोडून घ्यायची आहेत. बरं, वांगी सोडताना गॅस बारीक करा, कारण मग तेल असल्यामुळे ते तडतडतात. आणि झाकून एक तीन चार मिनटं शिजवून घ्या. आता बघा वांग्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता इथं ह्याला परतून घ्या, खालची वांगी वरती, वरची वांगी खाली अशी करा, जेणेकरून सगळी वांगी एकसारखी शिजतील आणि चवीला अतिशय सुंदर लागतील. आणि आता बघा जो उरलेला मसाला होता ना तो मसाला आपल्या यामध्ये ॲड करायचा आहे. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये ॲड केली आणि जो मसाला होता तोही ॲड केलेला आहे. आणि आता छानपैकी याला आहे ना एकदा परतून घ्या आणि अगदी थोडंसं म्हणजे वाटीभर वगैरे फक्त पाणी घालायचं आहे. जेमतेम तुमची वांगी फक्त भिजली गेली पाहिजे इथपण इथपर्यंतच तुम्हाला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. अजिबात एक्स्ट्रा पाणी ॲड करू नका. आणि आता ह्याला छानपैकी आहे ना झाकून तीन चार मिनटासाठी शिजू द्या. एक सात आठ मिनटामध्ये छान शिजवून तुमची भाजी तयार होते. बघा इतकी झणझणीत आणि चमचमीत. एखादी भाकरी टाका त्यासोबत, मस्तपैकी ठेचा भाकरीचा असा बेत करा. अह आवडला ना व्हिडिओ? आवडला तर फॉलो करायला विसरू नका. Stay tune till then, bye bye.